तर विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> आवाज येतोय का व्यवस्थित? मी क्लिअर दिसतोय का? माझा आवाज क्लिअर होतोय का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. येस, चला सुरुवात करूया. थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल, कृषी विद्यापीठाची जाहिरात 2025 ची. आता याच्यामध्ये असं नाही की तुमचं ऍग्रिकल्चरचंच एज्युकेशन असलं पाहिजे की त्याच्याशीच रिलेटेड वेगवेगळ्या टेक्निकल ट्रेडच्या देखील जागा आहे, नॉन टेक्निकल ट्रेडच्या देखील जागा आहे. त्याच्यातल्या त्याच्यात लिपिक टंकलेखकच्या जागा आहे, चालकाच्या जागा आहे, शिपाईच्या जागा आहे, बिगारी कामगाराच्या जागा आहे, माळीच्या जागा आहे. तर अशा सगळ्या सगळ्या ज्या काही वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या जागा आहेत त्या सगळ्या जागा जवळपास 245 आहे. आता तुम्ही म्हणणार सर ही फक्त राहुरी कृषी विद्यापीठाची, महात्मा फुले कृषी विद्यापीठ जे राहुरीचं, त्याच्याच जागा आहेत का? तर हो, त्याच्याच जागा आहेत, परंतु जवळपास अजून 4-5 विद्यापीठ जे आहेत ते कृषी विद्यापीठ त्यांच्या जागा अजून निघायच्या बाकी आहेत. आता ही जागा निघायला सुरुवात झालेली असं म्हणायला काही हरकत नाही. पहिली जाहिरात असणार आहे. जसं मुंबई महानगरपालिकेची ऍड झाली तर बाकीच्या महानगरपालिकेच्या बाकी, तसंच या ठिकाणी आता ही पहिली विद्यापीठाची ऍग्रिकल्चर विद्यापीठाची जी आहे ती जाहिरात आलेली आहे. अजून बाकीच्या जाहिराती यायच्या बाकी आहेत, बरोबर. जसं आपण लेखापालचं विभागनिहाय जागा ज्या आहेत त्या निघणार आहेत असं सांगितलं होतं आणि पुणे विभागाच्या जागा निघाल्या आहेत, त्याची ऍड आली. त्याच पद्धतीनं ऍग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या जागा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या निघणार आहेत आणि त्यातल्या त्यात राहुरी कृषी विद्यापीठ जे आहे या विद्यापीठाच्या जागांची ही ऍड आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी असं या पूर्ण विद्यापीठाचं नाव असणार आहे. तर आता जाहिरात काय आहे? तर जाहिरात सरळ सरळ क वर्ग आणि ड वर्ग संवर्गासाठीची ही जाहिरात असणार आहे. कशाची जाहिरात आहे? महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी करता प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पाकरता जमिनी दिलेल्या आहेत. अशा प्रकल्पग्रस्तांसाठी राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क आणि गट ड संवर्गातील एकूण भरावयाच्या जवळपास 50% रिक्त पदांची ही जागा आहे. आता यामध्ये बाधित प्रकल्पग्रस्तातून भरवण्यासाठी विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे म्हणून संदर्भे शासन निर्णयाद्वारे परवानगी देण्यात आलेली आहे. आता या जागांसाठीचा वेगवेगळ्या पोस्टसाठीचा सिलेबस जो आहे तो जनरली थोडा सारखाच आहे. म्हणजे तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जीएस हे कॉमन असणार आहे. बाकी जे पदाची रिक्वायरमेंट आहे त्या पदाच्या रिक्वायरमेंटनुसार तो 80 याचा सिलेबस जो आहे तो प्रश्नांचा तो वेगळा असणार आहे. अदरवाईज ज्या तुमच्या कॉमन जागा आहेत ज्याच्यासाठी टंकलेखकसाठी इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीएस लागतो. जनरली TCS IBPS पॅटर्नच्या एक्झाम मध्ये किंवा सरळसेच्या विविध पदांमध्ये जो रेग्युलर सिलेबस लागतो त्याच पद्धतीचा हा सिलेबस असणार आहे. आता एक्झाम नेमकं कोण कंडक्ट करणार हे अनसर्टन आहे. आता हे नेमकं विद्यापीठाच्या थ्रूच एक्झाम होणार आहे किंवा किंवा तुम्ही म्हणजे त्याला TCS IBPS pattern ही एक्झाम कंडक्ट करणार हे अजून अनसर्टन आहे, परंतु फॉर्म निघालेले आहेत, जागा निघालेल्या आहेत, फॉर्म भरायचे आहेत, तुमच्याकडे ज्या तारखा आहेत त्या समोर दिलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया ढोबळमानाने. आता तारीख जी असणार आहे तर पात्र उमेदवारांकडनं 30/1/2025 पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. कधीपर्यंत अर्ज मागवण्यात आहे? 30/1/2025 पर्यंत, म्हणजे या महिन्याच्या 30 तारखेपर्यंत तुम्हाला साधारणतः फॉर्म हे भरता येणार आहे. आता याच्यामध्ये बघा पदनिहाय जे आहेत त्या व्हॅकन्सीज आहेत. आता जरी 245 जागा असल्या तरी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या जागा आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या म्हणजे काय, तर टंकलेखक च्या जागा वेगळ्या आहेत, त्याच्यानंतर टेक्निशियनच्या जागा वेगळ्या आहेत, त्याच्यानंतर PWD चं काम जे आहे ते देखील आहे, त्याच्या देखील 4-5 जागा त्याच्यात आहेत. त्याच्यानंतर अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या जागा आहेत, तर ते बघूया आपण. आता लघु टंकलेखक म्हणून ज्याला आपण स्टेनोटायपिस्ट म्हणतो त्याच्या देखील जागा आहेत. जर तुमचा स्टेनो झालेला असेल तर स्टेनो टायपिस्ट साठी देखील वॅकन्सीज असणार आहे. तर त्या जागा फक्त 3 जागा आहेत. त्या जागा किती आहेत? फक्त 3 जागा. याच्यामध्ये इतर मागासवर्गीय एक वॅकन्सी आहे, त्याच्यानंतर विजा अ एक वॅकन्सी आहे आणि अजा एक वॅकन्सी आहे. तर या वॅकन्सीज किती आहे? त्या सगळ्या 245 आहे, फक्त वेगवेगळ्या पदासाठी ज्या वॅकन्सीज आपण इथे पाहत आहोत. त्याच्यानंतर जर आपण विचार केला तर पुढचा आहे निर्गमन सहाय्यक, ज्याला आपण ग्रंथपाल असं म्हणतो, लायब्ररियन किंवा लायब्ररी असिस्टंट जो असतो त्याच्या देखील जागा आहेत. तर त्याच्या एकूण किती जागा आहेत? तर त्याच्या 2 जागा आहेत. तुमचा जर लायब्ररीचा कोर्स झाला असेल तर त्याच्यासाठीची 2 पद आहेत. त्याच्यानंतर मात्र पुढच्या पदांसाठीच्या जागा ज्या आहेत त्या थोडेसे जास्त रिक्त आहेत. आता पुढे कनिष्ठ संशोधक सहाय्यक, ज्याचं नाव आहे ज्युनियर रिसर्च असिस्टंट, या मात्र जागा किती आहेत? एकूण 27 जागा आहेत. तर आता 27 जागा आहेत, तर या पदनिहाय त्याच्यामध्ये अनाथ, दिव्यांग, अंशकालीन कर्मचारी, भूकंपग्रस्त, खेळाडू, माजी सैनिक, महिला असं पूर्ण वेगवेगळ्या आरक्षणाचे पद दिलेले आहे. तरी सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी असली ते पूर्ण सगळ्याच गोष्टी सांगता येतील असं अजिबात नाही. ढोबळमानाने कोणत्या कोणत्या पदासाठी किती किती जागा आहेत ते आपण डिस्कस करू आणि अर्ज, पात्रता, वेतन श्रेणी वगैरे या बाबींबद्दल आपण चर्चा करूया. तर या 27 जागा आहेत. तर या 27 जागांसाठी कनिष्ठ संशोधक सहाय्यक, ज्याला आपण ज्युनियर रिसर्च असिस्टंट म्हणतो, या 27 जागांसाठी वॅकन्सीज असणार आहे. यांचे वेतन श्रेणी वेगवेगळे आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करूया. त्यानंतर पुढचं पद आहे अनुरेखन. आता हे अनुरेखन ज्याला आपण ट्रेसर असं म्हणतो, आता नेमकं यांचं काम काय आहे त्याबद्दल काही मला फारशी माहिती नाही, पण वेगवेगळे पद आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, त्याच्यामुळे इथे सगळी माहिती देणं आपल्याला अनिवार्य आहे. तर याच्या साधारणतः 3 जागा आहेत. किती जागा आहेत? 3 जागा आहेत. तर त्याच्यानंतर पुढच्या जागा आहेत प्रक्षेप यांत्रिक, ज्याला आपण फार्म मेकॅनिझम असं म्हणतो. आता ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट म्हटलं म्हणजे तिथे फार्म मेकॅनिझम हा पार्ट आला, तर त्याच्या देखील साधारणतः 2 जागा इथे आहे. त्यानंतर पुढच्या जागा आहेत दृकश्राव्य चालक, ज्याला आपण ऑडिओ व्हिज्युअल ऑपरेटर असं म्हणतो. ऑडिओ व्हिज्युअल ऑपरेटरच्या देखील 2 जागा आहेत. सुरुवातीचे जे काही छोटे छोटे डिपार्टमेंट असतात किंवा तिथे जिथे रिक्वायरमेंट मॅन पॉवरची कमी असते अशा ठिकाणी 2, 4, 5 अशा जागा आहेत. पण अदरवाईज जे काही मोठे डिपार्टमेंट्स आहेत त्या ठिकाणी मात्र तिथे पदांची संख्या ही जास्त असणार आहे. त्यानंतर पुढचं डिपार्टमेंट आहे छायाचित्रकार, ज्याला आपण फोटोग्राफर म्हणतो. तुम्ही म्हणता सर फोटोग्राफरच्या जागा असतात का? तर ऑब्व्हियसली फोटोग्राफरच्या जागा असतात, तर त्याच्या देखील 3 जागा या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर मिस्त्री, ज्याला आपण स्थापत्य असं म्हणतो, म्हणजे मिस्त्री आपण एखादं बांधकाम करण्यासाठी, कॉन्ट्रॅक्टर बांधकाम करण्यासाठी एखादा कॉन्ट्रॅक्ट घेतो आणि त्याच्यावरती जे कामगार असतात त्या कामगारांसोबत एक मिस्त्री असतो, त्या मिस्त्रीच्या देखील 4 पदांच्या या ठिकाणी जागा आहेत. याच्यासाठी तुम्हाला विशेष एज्युकेशनची गरज नाही, सर्टिफिकेशन कोर्सेस असतात ते देखील केले तरी चालतात. मग इथे तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंग झालं असलं पाहिजे असं अजिबात नाही. जे कामगार असतील त्याच्यासाठी 7वी पास, 10वी पास अशी देखील रिक्वायरमेंट आहे. येतं का लक्षात? तर इथे हे पद आहे मिस्त्रीचं, तर या पदासाठीचे एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण पाहणार आहोत. त्यानंतर वाहन चालक, ज्याला आपण ड्रायव्हर असं म्हणतो, या ड्रायव्हरच्या जागा एकूण 11 आहेत. किती जागा आहेत? 11. मग याच्यासाठी तुमचं लायसन, ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी काय पात्रता आहे ते तिथे दिलं जाणार आहे. तर ड्रायव्हिंगच्या ज्या लायसन आहे ते हेवीचं तुमचं लायसन असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी 11 वॅकन्सीज असणार आहे. कोणी लायब्ररी लॅबोरेटरी असिस्टंट, ज्याला आपण लॅब असिस्टंट असं म्हणतो, लॅब असिस्टंट हे पद कॉलेजमध्ये देखील असतं. केमिस्ट्री डिपार्टमेंट जर असेल समजा तर प्रत्येक कॉलेजमध्ये लॅब असिस्टंट हे पद असतंच. तर लॅब असिस्टंटच्या देखील साधारणतः 7 जागा या ठिकाणी आहे. मग लॅब असिस्टंट पदासाठीची पात्रता ज्या तुम्ही बसत असणार तर त्याच्यासाठी देखील तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. इथे पेमेंट वेतन श्रेणी देखील दिले प्रत्येक पदासाठी, ते तुम्ही पाहू शकता. 19,900 ते 63,200 पर्यंत वेतन श्रेणी तुम्हाला इथे असणार आहे. <clears throat> त्यानंतर म्हणजे ज्या ज्या पात्रतेमध्ये तुम्ही बसताय त्या त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म हे अप्लाय करू शकता. पुढचं आहे गवंडी. आता तुम्ही म्हणणार गवंडी हे पदाच्या देखील जागा निघतात का? तर ऑब्व्हियसली त्याच्या 2 जागा आहे, हे देखील गव्हर्नमेंटच पद असणार आहे, त्याच्यामुळे याला देखील पगार 16,600 पासून 52,400 पर्यंत गवंडी पदासाठीच्या पगार हा वेतन श्रेणी जी आहे ते असणार आहे. पुढचं पद आहे प्रयोगशाळा सेवक, ज्याला आपण नोकर पाल असं म्हणतो. प्रयोगशाळा सेवकाला 15,000 ते 46,600 पगार असणार आहे, त्याच्या देखील 2 जागा इथे असणार आहे. त्यानंतर पुढच्या जागा आहे मजूर. आता मजुराच्या देखील जागा बघा किती छोट्या छोट्या जागा आहेत. आता इथे मजुराच्या जागेचा जर आपण विचार केला तर जवळपास 134 मजुरांची इथे रिक्वायरमेंट असणार. किती? 134. परंतु त्याच्यासाठीचा पगार मात्र 15,000 पासून ते 47,600 इतकं वेतन श्रेणी असणार आहे. येतं लक्षात? तर ही देखील एक मोठी वॅकन्सी आहे 134 जागांसाठी. इथे कॅटेगरी निहाय इथे जागा दिली आहे, तर त्याच्यामुळे हे देखील <clears throat> महत्वपूर्ण पद आहे. याच्या जागा जास्त असल्यामुळे या क्रायटेरिया जर तुम्ही बसत असणार तर ऑब्व्हियसली तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. त्यानंतर <clears throat> पुढचं पद आहे व्यावसायिक शारीरिक चाचणी श्रेणी, त्याला आपण सॉरी वरिष्ठ लिपिकासाठी. ओके, वरिष्ठ लिपिकासाठी काय पात्रता असणार आहे? तर तुमचं टायपिंग 30-40 असणं गरजेचं आहे, मराठी आणि इंग्रजी, बरोबर. पेपर तुमचा असणार आहे 50 मार्कांचं मराठी, 50 मार्कांचं इंग्रजी, 50 मार्कांचं जीएस आणि 50 मार्कांचं सामान्य बौद्धिक चाचण्या असणार आहे. 100 प्रश्न आणि 2 तास याच्यासाठी साधारणतः तुम्हाला असणार आहे. म्हणजे कॉमन सिलेबस आहे जो जनरली तुम्हाला सगळीकडे विचारला जातो, तर त्याच टाईपचा सिलेबस तुम्हाला इथे असणार आहे. त्यानंतर लघु टंकलेखक याच्यासाठी SSC किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण आणि तुमचं लघु इंग्रजी लघु लेखक परीक्षा जी आहे त्याचा स्पीड तुमचं 80 असलं पाहिजे. तुम्हाला तुमचं टायपिंग जे असलं ते 40 असणं इथे गरजेचं आहे. तर टायपिंग 30-40 तुम्हाला जनरली लागतंच. याच्यासाठी देखील तुमचा सिलेबस इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक क्षमता हे 30-30 प्रश्न तुम्हाला असणार आहे. 120 एकूण गुणाचा तुमचा इथे पेपर असणार आहे. त्याच्यासाठी वेळ तुम्हाला किती असणार आहे? वेळ असणार आहे 1.5 तास. येतं लक्षात. त्यानंतर पुढचं आहे सहाय्यक, त्याला आपण संगणक सहाय्यक असं म्हणतो. तर संगणक सहाय्यकासाठी तुमचा 30 मार्काचं इंग्रजी, 30 मार्काचं मराठी, 30 मार्काचं सामान्य ज्ञान, 30 मार्काचं बौद्धिक चाचणी असणार आहे. तर एकूण 100 प्रश्न याच्यासाठी तुम्हाला 2 तास असणार आहे आणि 200 गुणांचा हा पेपर असणार आहे. याच्यामध्ये तुमचं एज्युकेशन काय, तर संगणक अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स अभियंता किंवा टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी, इलेक्ट्रिक अभियांत्रिकी किंवा BCA bachelor of computer science मध्ये तुमचं एज्युकेशन झालं असेल तरी चालेल, किंवा BCS मध्ये तुम्ही पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वरील अभियांत्रिकी विषयातील किमान पदविका उत्तीर्ण गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही तुमचं त्याच्यामध्ये डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर हे देखील पद आहे. त्यानंतर आरेखनसाठी तुमचं एज्युकेशन दिलेलं आहे, SSC तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. याच्यासाठी 30 मार्काचं इंग्रजी, मराठी 30 मार्काचं, 30 मार्काचं GS, त्याच्यानंतर सामान्य बौद्धिक चाचणी 30 मार्कासाठी आणि संबंधित विषयाचे ज्ञान तुमचे 80 मार्काचं असणार आहे. याच्यासाठी 100 प्रश्न आणि एकूण 2 तास वेळ तुमच्यासाठी असेल. पुन्हा अनुरेखन हे पद आहे, याच्यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. इथे पद क्रमांक दिले तुम्हाला 9, 10, 11, तुम्ही इथे बघू शकता की तुम्ही कोणत्या कोणत्या क्रायटेरियात बसताय आणि ज्या क्रायटेरियात तुम्ही बसत आहे त्या क्रायटेरियासाठी तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. येते लक्षात? निलेश सर, या जागा फक्त प्रकल्पग्रस्तांसाठीच आहे का? हा, ही जाहिरात प्रकल्पग्रस्तांसाठी आहे, परंतु ज्या 4 विद्यापीठाच्या जाहिराती येणार आहे कॉमन सगळ्यांसाठी, तर त्या जाहिराती अजून यायच्या बाकी आहे. येतं लक्षात? नाही रुपाली मॅडम, दुसरे नाही भरू शकणार, प्रकल्पग्रस्तांसाठीची जाहिरात आहे. दुसरे फॉर्म तुम्हाला भरण्यासाठीची जाहिरात जी कॉमन जाहिरात येते सगळ्यांसाठी ती अजून यायची बाकी आहे आणि त्या चारही विद्यापीठांच्या ज्या जाहिराती त्या अजून बाकी आहेत. तर ही सुरुवात आहे, ही अजून तुमची जाहिरात यायला सुरुवात आहे. आणि प्रकल्पग्रस्तांसाठी, प्रकल्पग्रस्तांमध्ये वेगवेगळे येतात, भूकंपग्रस्त असतील, अनाथ असेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ज्यांच्या जमिनी धरणामध्ये किंवा पाटबंधारे खात्यामध्ये गेल्या, पाटामध्ये गेल्या, छोटे मोठे धरणं असतील, तलाव असतील, त्याच्यासाठीच्या या जागा असणार आहे. किंवा की जिथे कुठे ज्यांच्याकडे मोठं डिझास्टर आलं, जसं माळीणगाव दुर्घटना घडली होती, ते गाव भूकंप सॉरी दरडीखाली दबल्या गेलं, तर तशा स्वरूपाचे जे काही डिझास्टर्स आहेत आलेले, तर त्यासाठीच्या या जागा असणार आहे. तर खूप मोठी जाहिरात आहे तरी सुद्धा, जिथे जिथे तुम्ही या क्रायटेरियात बसत असणार तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. नाही जरी तुम्ही बसत असणार तरी कॉमन जी जाहिरात आहे त्या तुमच्या बाकी चार विद्यापीठाच्या त्यांना म्हणजे येणाऱ्या या वर्षी जवळपास या 5-6 महिन्यामध्ये या जाहिराती येणारच आहे, तर त्याच्यासाठी आपण तयार राहणं गरजेचं आहे. तर अशा स्वरूपाचे वेगवेगळ्या पदासाठीच्या वेगवेगळ्या रिक्वायरमेंट्स इथे आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे, वेतन श्रेणी काय असली पाहिजे, खूप मोठी जाहिरात आहे. तर आता इथे सगळ्या डिटेल गोष्टी मी तुम्हाला समजून सांगेल असं काही आवश्यक नाही. तुम्हाला याच्या संदर्भात संपूर्ण नोटिफिकेशन जर तुम्हाला हे वाचायचं असेल, तुम्ही कोणत्या कोणत्या क्रायटेरियात बसता, तर मला 94048 94048 45434 या नंबरवरती तुम्ही मेसेज केला तरी चालेल, मी तुम्हाला हे नोटिफिकेशन पाठवून देतो. याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की परीक्षा पद्धती कशी असणार आहे, कोणत्या पदासाठी पात्रता काय असणार आहे, तुम्ही कोणत्या पात्रतेसाठी बसतात, तर या सगळ्या बाबी इथे तुम्हाला दिल्या जाणार आहे. या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, 9404845434 या नंबरवर मेसेज केल्यावरती मी तुम्हाला टेलिग्रामला जॉईन करून घेतो. त्या ठिकाणी नवीन नवीन ज्या जाहिराती येतात त्या जाहिरातीचे नोटिफिकेशन आपण डेली टाकत असतो. त्याचबरोबर मॅडमचे जे इंग्रजी कोर्सचे काही नोट्स असतील, अपडेट नोट्स असोत किंवा काही क्विज असतील इंग्लिश व्याकरणाच्या किंवा इतर विषयांच्या, आपण सगळं त्याच्यामध्ये फ्री कंटेंट देखील टाकत असतो. किंवा इतर जाहिरातींच्या सगळ्या अपडेट्स येत असतात, कुठले नोटिफिकेशन नवीन आले आहे किंवा कुठल्या एक्झामचे हॉल तिकीट्स आले आहेत किंवा कुठल्या एक्झाम रद्द झाल्या, पुढे गेल्या, कुठल्या जाहिराती येणार आहेत, या संदर्भात सगळे डिटेल तिथे आपण टाकत असतो. तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज सेंड करा, फ्री कंटेंट देखील आपण देत असतो. तुम्हाला जर काही आवश्यक असेल तर तुम्ही ते मागा मला, मी तुम्हाला सेंड करतो. प्लस टेलिग्राम ग्रुपची लिंकही मी शेअर करत असतो, तिथे टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुप जॉईन केल्यावर तुम्हाला सगळ्या एक्झामचे, सगळ्या एक्झाम, असं नाही की फक्त सरळ सेवेचेच एक्झाम, तुम्हाला अगदी गट अ पासून तर गट ड पर्यंतच्या सगळ्या एक्झामचे अपडेट्स नवीन तिथे येत असतात. येते लक्षात, अगदी कंबाईन पासून तर राज्यसेवेपासून सगळ्या एक्झामचे. तर या नंबरवर तुम्हाला मेसेज सेंड करा. तुम्हाला हे सगळे जे काही याच्या संदर्भात डिटेल आहेत, हे जवळपास 28 पेजेस आहेत, वेगवेगळ्या पदानुसार इथे दिलेला आहे. खूप मोठी अशी जाहिरात आहे. कृषी चालक असेल, संगणक चालक असेल त्याच्या जागा आहेत, त्याच्यानंतर प्रयोगशाळा परिचारक आहेत त्याच्या जागा आहेत, शिपायाच्या देखील जागा आहेत, पहारेकरीच्या देखील जागा आहेत. आता शिपायाच्या जागा, पहारेकरीच्या जागा याच्यासाठी तुम्हाला इथे सिलेबस जो आहे काय असणार तर कॉमन सिलेबस आहे, इंग्लिश, मराठी, मॅथ्स, रिझनिंग आणि GS GK. तर अशा स्वरूपाचा ही वॅकन्सीज वेगवेगळ्या निघणार आहे. तर पद संदर्भात कमी जास्त वाढ जी आहे ती होऊ शकते. एज लिमिट काय आहे, पात्रता काय आहे, पगार तुमचा काय असणार आहे, या सगळ्या बाबी या सगळ्या GR मध्ये डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. तर तुम्ही ज्या ज्या क्रायटेरियात बसत असणार त्या त्या क्रायटेरियानुसार तुम्ही फॉर्म हा भरा. फॉर्म भरण्यासाठीची तारीख मी तुम्हाला आधी सांगितली आहे 30/1 पर्यंत, 30/1/2025 पर्यंत, म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला फॉर्म हे भरता येणार आहे. तर ज्या ज्या विद्यार्थी मित्रांना हा फॉर्म भरायचा असेल ते ते विद्यार्थी मित्र हा फॉर्म भरू शकतात. अजून ज्या काही येणाऱ्या जाहिराती असतील अपडेट त्याच्या संदर्भातले नोटिफिकेशन आलेले आहेत.
तर त्या संदर्भातले देखील आपण व्हिडिओ पाहणार आहोत. आज रात्री 9:30 वाजेपासून व्होकॅबलरी महासंग्राम सुरू होत आहे. साधारणतः 1000 IMP व्होकॅबलरीची सिरीज मॅडम सुरू करत आहेत. तर 9:30 वाजता पुन्हा भेटूया एकदा अशाच एका न्यू सेशन मध्ये. तोपर्यंत नमस्कार. आदिवासी विकास विभागाची एक्झाम सर तुमची जानेवारी महिन्याच्या शेवटच्या वीकमध्ये, थर्ड किंवा फोर्थ वीकमध्ये होईल किंवा फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला होणारच आहे. येस, अजून काही प्रश्न आहेत? हो, लायब्ररीयनसाठी पण जागा आहेत रुपाली मॅडम. लायब्ररीयनचे जर काही कोर्स तुमचे झाले असतील तर, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटला विद्यापीठ जे असतात, ते ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असो किंवा इतर कुठले विद्यापीठ असो, तर त्याच्यामध्ये कॉलेजेस असो, प्रत्येक ठिकाणी लायब्ररीयनच्या जागा ज्या आहेत ते असतात. ज्यांचा लायब्ररीयनचा जो कोर्स झालेला असेल, त्या संदर्भात तुमचं एज्युकेशन झालं असेल, तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. कुठल्याही डिपार्टमेंटच्या जागा निघल्या त्यावेळेस फक्त एकच कॉमन व्हॅकन्सी नसतात, साधारणतः 8-10 वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जागा आहेत त्या निघत असतात रिक्वायरमेंटनुसार, तर त्या तयारीत आपण असणं गरजेचं आहे. अजून काही प्रश्न? PDF notes कोणाला हव्या असतील इंग्रजीच्या, व्होकॅबलरीच्या किंवा ज्या कॉमन मॅडम शिकवतात ग्रामरच्या, त्याच्या PDF notes फ्रीमध्ये आपण तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. मला या नंबरवरती मला तुम्ही WhatsApp करा, तुम्हाला सेंड करेल. प्लस त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नोटिफिकेशन्स, काही लिंक्स आपण सेंड करत असतो. सर आता बीकॉम आणि एमकॉम साठी आता खूप सारे पद आहेत, त्याच्यासाठी वेगवेगळ्या पात्रता आहेत. बीकॉम एमकॉम साठी तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये ते नोटिफिकेशन वाचा, मी तुम्हाला सेंड करतो, त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. कारण जवळपास 28-29 पेजेसचं ते नोटिफिकेशन आहे, ते तुम्हाला इतका वेळ छोट्याशा गोष्टीवर तुम्ही सांगणं काही हे नसेल व्यवस्थित, तुम्ही डिटेलमध्ये वाचा. त्याच्यात तुम्ही ज्या ज्या क्रायटेरियात बसतायत तर तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, अजून काही प्रश्न? ओके, 600 प्रश्नांची 2024 ला जे काही करंट अफेअर्स आले ते 600 प्रश्नांची एक PDF आपण फ्रीमध्ये देतोय, 600 प्रश्न. तर ती PDF तुम्हाला 1 रुपयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहे 600 प्रश्नांची. तर 600 प्रश्नांची PDF तुम्हाला 2024 हवी असेल 1 रुपयामध्ये, तर ती तुम्ही PDF घेऊ शकता. Ruchita surve नावाचं आपलं ऍप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करा. या ऍपवरती तुम्हाला हे प्रश्न, सगळे प्रश्नांची PDF तुम्हाला मिळणार आहे. तर जे अत्यावश्यक असे प्रश्न आहेत जे तुम्हाला येणाऱ्या एक्झाम मध्ये 100% कामात येईल. तर ज्यांना ज्यांना हे PDF हवे असतील तर ती PDF तुम्ही निश्चितपणे घ्या, ज्याचा तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल. अजून काही प्रश्न?
येस तुकाराम सर, या प्रोजेक्ट इफेक्टेड लोकांसाठीच आहे, प्रकल्पग्रस्तांसाठीच्या जागा आहे सध्या तरी, परंतु ही सुरुवात आहे. चारही कृषी विद्यापीठाच्या जागा ज्या आहेत त्या येणे बाकी आहेत. तर या सगळ्या कृषी विद्यापीठाच्या जागा हळूहळू भरल्या जाणार आहेत, म्हणून आपण तयारीत राहायचं. आता ही काय म्हणू आपण, जाहिराती येण्याची मांदी आळी आहे. याच्यानंतर निश्चितपणे या 2-3 महिन्यात या सगळ्या जाहिराती निघणार आहेत. म्हणून कृषी विद्यापीठाच्या असो किंवा दुसऱ्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या जागा असो, त्या कंटिन्युअसली जाहिराती येत आहे. अजूनही जाहिराती येतच आहे, प्रत्येक महिन्याला कुठली ना कुठली जाहिरात. आपण रोज काही ना काही लेक्चर्स घेतोय, त्याच्यामध्ये डिस्कस करतोच आहे. सो तुम्ही तयार राहा. येस, तर थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका न्यू सेशन मध्ये. तोपर्यंत नमस्कार. तुम्हाला काही प्रश्न असेल तर मला तुम्ही नंबरवरती कॉल करू शकतात किंवा मेसेज करू शकतात. WhatsApp number तुम्हाला दिलेला आहे, पुन्हा एकदा देतो, 9404845434, 45434 हा नंबर आहे. याच्यावरती मेसेज करा किंवा कॉल करा. ओके, चलो.